हॅलो, मी जया, स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की तुम्ही पण मस्त आणि मजेत असाल. आजच्या व्हिडिओला तर झालेली आहे सुरुवात आणि व्हिडिओला सुरुवात केली आहे ती कपड्यांपासून. कारण बघा, कपडे या ठिकाणी माझे धुवून झाले होते, कारण मी मशीनलाच लावले होते. आणि व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी कपडे माझे वॉश करून झाले. म्हटलं आधी कपडे वाळत घालावे आणि मग जी बाकीची कामं आहे ती करावी, कारण मग तेवढ्या वेळात कपडे देखील वाळून जातात. सकाळी सकाळी जे ऊन असतं ना, 1-2 तासामध्ये कपडे बरेचसे वाळलेले असतात, कारण मशीनमध्ये धुतो आणि जास्त काय ओले राहत नाही, म्हणून सकाळी दुपारपर्यंत पटकन असे कपडे वाळून जातात. आता जे जे फ्लॅटमध्ये राहतात आणि किचनला अटॅच गॅलरी आहे त्यांच्यासाठी हा जुगाड सांगते बघा. तर माझ्यासारखं तुम्ही करू शकता. दोरीचा वापर न करता किंवा कुठल्याही स्टँड वगैरेचा वापर न करता जे ग्रिल आहे त्यावर तुम्ही छान कपडे वाळत घालू शकता. आता बघा, जो गॅलरीचा डोर आहे त्याच्या पाठीमागच्या साईडला मी हे कपडे वाळत घालते, म्हणजे फ्रंटच्या बाजूला ते कपडे दिसत देखील नाही, बॅक साईडला हे कपडे वाळत घातलेले असतात आणि दुपारपर्यंत छान वाळून देखील जातात. आता पहा, मी आले होते बेडरूममध्ये आणि बऱ्याच दिवसापासून, म्हणजे जसं गावावरून आलं 8 दिवस तर झाले, 8 दिवसापासून माझी बरीचशी कामं जी आहे पेंडिंग आहेत. पेंडिंग म्हणण्यापेक्षा वरवर मी तात्पुरती ठेवून दिली आणि नंतर जे आहे क्लिनिंग करावी म्हटलं म्हणून मी तसंच ठेवलं आणि 8 दिवसापासून ती कामं आहे तशीच पडून आहे. तर त्या आधी कामांना सुरुवात करायच्या आधी खिडकी वगैरे बंद होती, कारण मी हा सकाळी सकाळीच व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली होती. माझं तर आवरलं होतं, मुलांचं तेवढं बाकी होतं आवरायचं, पण एवढ्या सकाळी थंडीमुळे त्यांना काय आंघोळ वगैरे घालत नाही, म्हणून मी माझ्या कामाला जे आहे ती सुरुवात केली. आणि वेदिका थोड्या वेळापूर्वीच उठली होती म्हणून खिडकी वगैरे जी आहे ती बंदच होती. कामाला सुरुवात करायच्या आधी खिडकी आधी ओपन केली आणि बघा, तुम्हाला ब्लँकेट खिडकीमध्ये हँग केलेलं दिसतच असेल. कारण बघा, खिडक्यांना अजून पडदे वगैरे बसवले नाही, फक्त किचनला पडदे बसवलेले आहेत, तर बाकी कुठंच बसवलेले नाही. म्हणून जे बाहेरचे थंडी आतमध्ये येऊ नये म्हणून पडद्याचं काम जे आहे ते सध्या ब्लँकेटच करत आहे. आणि असंच छोटे छोटे जुगाड आयुष्य जगायचं म्हटलं आपल्याला करायला लागतं, कारण प्रत्येक गोष्ट ज्या त्या वेळेला लगेच आपल्याला घेता येत नाही, थोडा टाइम द्यावाच लागतो.
तर आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी बघितलंच तर जे जे कपडे होते बेडवरती तेवढ्या सर्वांचे मी घड्या घालून घेतले, कारण ते नवीन कपडे आहे आणि एकदा घातले, एकदा घातल्याच्या नंतर मी लगेच कपाटामध्ये ठेवून देत नाही, कारण वॉश करते आणि मगच ठेवते. आणि नवीन कपडे जे आहे ते मी मशीनला लावत नाही, कारण मशीनला जर लावले ना व्यवस्थित असे निघत नाही आणि जी मशीनला धूळ असते आजूबाजूला मशीनमध्ये, तर ती सर्व जी काही धूळ आहे ती कपड्यांना लागते आणि ती धूळ तशीच कपड्यांवर राहते, अजिबात निघत नाही. त्यामुळे जे आहेत कपडे मी मशीनला लावत नाही, हातानेच धुते जे नवीन कपडे आहेत ते. आता पहा, बऱ्याच दिवसापासून जो आहे मला बेड आवरायचा होता आणि आपण स्वतःलाच कारण देतो, आज नाही उद्या करू, उद्या नाही परवा करू, असं करत करत आपल्याकडनं एक एक दिवस जो आहे तो वाढतच असतो आणि कामं जी आहेत ती तशीच पेंडिंग राहून जातात. आज किंवा उद्या आपल्यालाच कामं ती करायला लागतात. वेळात वेळ काढून आपण वेळच्या वेळेला कामं केली ना तर एवढा दिवस आपल्याला देखील थांबायला लागत नाही आणि कामं पूर्ण झाल्याचं समाधान आपल्याला मिळतं. आता मला का लेट झालं, कारण गावावरनं आलो आणि आल्याच्या नंतर माझं जे आहे ते एक एक घरातलं काम आहे ते काढायचं काम चालूच आहे, कारण एवढे सगळे काम एकाच दिवसात होत नाही, कारण मुलं आवरून देत नाही एका दिवसात पूर्ण कामं. म्हणून जे आहे थोडे थोडे रोजची जी कामं आहेत किंवा रोजची जी क्लिनिंग आहे थोड्या थोड्या रुटीनच्या कामामध्ये मी करून घेत आहे. आता पहा, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी गावावरून अजून काय काय वस्तू आणल्या ते तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेलच. तर बघा, या आहेत त्या वस्तू. जे ब्लँकेट वगैरे आहे मी गावावरूनच येताना घेऊन आले आणि स्वस्त बसले. तुम्हाला सांगतेच कसं काय मला कितीला बसले. त्याआधी तुम्ही हे ब्लँकेट बघून घ्या. जे छोटे छोटे ब्लँकेट आहे ते मी 4 घेतले आणि हे जे माझ्या हातात होतं ते मी याच्या आधी मला वाटतं 1.5-2 वर्ष झाले तेव्हा घेतले आणि हे जे आहे आता सध्याला मी येताना 4 घेऊन आले. आणि ते तुम्ही सुरुवातीला 2 बघितले, ते देखील म्हणजे 4 आणि 2 असे मी येताना ब्लँकेट घेऊन आले. आता तुम्हाला सांगते ते कसे आहेत. तर बघा, हे जे ब्लँकेट आहे सुरुवातीला मी 4 घेतलेले तुम्हाला दाखवले, तर त्यांची साईज म्हणजे सिंगल व्यक्तीसाठी छान आहे अंगावर घेण्यासाठी, म्हणजे एक माणूस पाहिजे त्या पद्धतीने अंगावर घेऊ शकतो आणि दिसायला पातळ जरी असेल तर त्यांना खरंच खूप गरमी आहे. आणि त्यानंतर हे बघा, हे 2 जे आणले होते मी येताना ते म्हणजे टोटल 4 आणि 2 असे आणले, तर हे देखील खरंच खूप छान आहे आणि डिझाईन पण खूप मस्त आहे. आता बघा, जे मी सिंगल ब्लँकेट घेतले त्याचे डबल ब्लँकेट होईल एवढं ते सेकंड वाले तुम्हाला दाखवलं ते आहे, तर ते मी घेतलं 250 रुपयाला आणि ते सिंगल वाले तुम्हाला मी सुरुवातीला जे दाखवलं ते मला भेटलं फक्त आणि फक्त 100 रुपयाला. आता तुम्ही म्हणणार नाही ऑनलाईन वगैरे काय घेतलेलं नाहीये आणि मग ही व्हिडिओमध्ये काय ह्या गोष्टी सगळ्या शेअर करत आहे, आम्ही काय घ्यायला जाणार आहे का? तर तसं नाही. काय होतं, प्रत्येक ठिकाणी ब्लँकेट हे विक्रीसाठी असतातच आणि आता थंडीचे दिवस चालू आहे मग तर जास्तच विक्रीसाठी असतात.
आणि मी घेतलेली प्राइस तुम्हाला देखील कळावी आणि तुम्हाला जर ब्लँकेट घ्यायची गरज असेल तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. कारण जी लोक विक्रीसाठी येतात ना, तर ते खूप जास्त प्राइस सांगतात. आता मी जे ब्लँकेट घेतले त्याची प्राइसच त्यांनी आम्हाला सांगताना 400 रुपये सांगितले. आम्ही मार्जिन करून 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 100 पर्यंत आलो आणि मग जे आहे ते ब्लँकेट 100 रुपयाला घेतले. आणि ह्याच गोष्टीचा तुम्हाला फायदा व्हावा म्हणून ही गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला पण ब्लँकेट घ्यायचे असेल तर जास्त काय महाग घेऊ नका. स्वस्त देत असेल 100-150 रुपयापर्यंत तरच घ्या, कारण सांगताना ते लोक खूप सांगतात आणि कमी देखील करत नाही. आणि आपण जर त्यांना बोललो ना, जाऊ द्या आम्हाला घ्यायचं नाही, तर त्यावेळेला कुठं ते थांबतात आणि मग घेतात. किंवा मग तुम्हाला जर घ्यायची गरजच असेल तर जास्त क्वांटिटीमध्ये घ्या. म्हणजे आता बघा, मी घेताना 4 घेतले तर ते मला 4 100-100 रुपयाला बसले, तुम्हाला मी सांगितलंच. तर जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर ते लोक सूट पण देतात आणि लवकर आपण ज्या किमतीला मागितल्या त्या किमतीला द्यायला ते तयार देखील होतात, कारण त्यांना ते जास्त स्वस्त भेटलेले असतात आणि आपल्याला देताना ते खूप महाग सांगतात. म्हणून घेताना व्यवस्थित मार्जिन करूनच घ्यायला पाहिजे. आणि हीच गोष्ट आणि तुम्हाला देखील कमी किमतीत भेटावं म्हणून मी हे तुमच्यासोबत शेअर केलं. आता पहा, बेड जो आहे तो माझा व्यवस्थित आवरून झाला होता आणि ब्लँकेट वगैरे मला जे व्यवस्थित ठेवायचे होते ते देखील मी व्यवस्थित असे ठेवले. त्यानंतर मी आले होते हॉलमध्ये आणि 2-3च दिवस झाले हॉलमध्ये जे सोफ्याचे कवर आहेत चेंज करून. आणि बघा, घरात जर मुलं असेल तर कुठलीच गोष्ट व्यवस्थित अशी राहत नाही आणि अगदी 2-3 दिवसामध्ये कवर खरंच खूप खराब झाले. आणि जी सोफ्याच्या खाली कचरा वगैरे जे आहे मुलं ते टाकतच असतात आणि कवरच्या खाली देखील जी धूळ वगैरे बसलेली असते ना, म्हणजे काही खाल्लं वगैरे मुलाने तर सगळं त्या कवरच्या खाली टाकतात. म्हणून अगदी 2-3 दिवसालाच मला कवर जे आहे सोफ्याचे चेंज करावे लागतात. घरामध्ये मुलं म्हटल्यावर जे कामाला आपल्याला 5 मिनिटं लागणार आहे तिथं आपल्याला 10 मिनिटं लागतात. आणि आता इथं माझं तेच झालं बघा, सोफ्याचे कवर टाकायला मला खरंच खूप वेळ लागला. व्हिडिओमध्ये जरी तुम्हाला दिसत नसेल तर रिअलमध्ये मला खरंच खूप वेळ लागला, कारण सोफ्यावर सारखे दोघं पण बसत होते आणि मला 5-5 मिनिटाला त्यांना उतरा खाली तर व्हा, मला कवर आथरू द्या वगैरे असं म्हणावं लागत होतं आणि दोघंही काय ऐकत नव्हते. त्यांना घरामध्ये एकाला जोडून जर 2 मुलं असेल ना तर ते अजिबातच ऐकत नाही, कारण एकाचं बघून दुसऱ्यालाही तसंच करायचं असतं. आणि या ठिकाणी वंश सोफ्यावर बसत होता म्हणून त्याचं बघून वेदिकाला देखील तसं सोफ्यावर बसायचं होतं आणि काही केलं ऐकतच नव्हते. तर बघा, अशा पद्धतीने सोफ्याचे कवर जे आहेत <laughs> ताडजोड करून मी टाकलेच आणि टाकल्याच्या नंतर खरंच खूप छान दिसतोय आपला सोफा.
आता पहा, सोफा व्यवस्थित आवरून झाल्याच्या नंतर जे टीव्ही युनिट आहे ते देखील मी लगेचच आवरायला सुरुवात केली आणि त्यावर देखील मी कव्हर टाकला. पण कव्हर टाकल्याचा फायदा काही होतच नाही, कारण दोघंही काय करतात, ते कव्हर ओढतात आणि त्यावर मी स्नेक प्लांट ठेवत असते. आता जरा मी उन्हामध्ये ठेवलं म्हणून तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नसेल, पण त्यावर एक स्नेक प्लांट ठेवते आणि ते देखील ते मुलं ओढून ओढून म्हणजे कव्हर ओढतात ना, तर ते प्लांट देखील असं खाली खाली येतं आणि पडायची जरा ते प्लांट भीती वाटते, म्हणून मला कंटिन्युअस असं त्यांच्याकडे लक्ष द्यायलाच लागतं. जरा इकडे तिकडे गेले तर लगेच कव्हर ओढायला सुरुवात करतात. आणि तुमच्या घरात जर लहान मुलं असेल तर तुम्हाला देखील असंच लक्ष द्यायला लागतंय का, ते मला नक्की कमेंट करून सांगा. टीव्ही युनिट क्लीन करायच्या आधी म्हणजे पुसून घ्यायच्या आधी जे प्लांट वगैरे म्हणजे इंडोर प्लांट आहे मी ठेवते, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंच, तर ते प्लांटवर छान असं स्प्रे करून घेते, कारण धूळ वगैरे बसलेली असते आणि धूळ बसल्यामुळे प्लांट जे आहे व्यवस्थित असे दिसत नाही. आणि जेव्हा जेव्हा मला क्लीन करायचं असतं त्यावेळेस मी हे प्लांटवर छान असं स्प्रे करून घेते. प्लांट आधी क्लीन करते आणि त्यानंतर जी आहे बाकीची क्लिनिंग करत असते. किंवा मग मी हे प्लांट टीव्ही युनिटवर नाही ठेवले तरीही कधीतरी मी हे प्लांट ना किचनच्या गॅलरीमध्ये ठेवत असते आणि गॅलरीमध्ये नेऊन छान त्यांना 1-2 तास सूर्यप्रकाश देते आणि तिथं जे आहे छान पाण्याचा स्प्रे करत असते आणि मगच मी घरात आणते. खरंच खूप छान दिसतात आणि अरेका पामची काळजी जास्त काय घ्यायला लागत नाही, फक्त त्यांना जे आहे नॉर्मल अशी सनलाईट पाहिजे असते आणि तेवढ्या याच्यात ते छान ग्रो होतात. त्यांना जर तुम्ही जास्त सूर्यप्रकाश दिला तर त्यांची पानं पिवळी पडायला सुरुवात होते आणि नॉर्मल सनलाईट जर त्यांना भेटली ना तर खूप छान ग्रीनरी त्यांची तशीच टिकून राहते. तर बघा, टीव्ही युनिट देखील माझं आवरून झाला आणि स्नेक प्लांट जे आहे तुम्हाला मी बोलेच ते देखील मी टीव्ही युनिटवर ठेवलं आणि ते ठेवल्यामुळे शक्यतो कवर आहे मुलांना जास्त करून ओढता येत नाही, तरी ते ट्राय करतात पण मला लक्ष द्यायला लागतं. तर बघा, असं होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट्स करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.